मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याची जोरदार तयारी सुरू आहे. शिवाजी पार्कवरती मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडतोय आणि मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. मनसेच्या मेळाव्यासाठी भव्य असा स्टेज सुद्धा उभारण्यात येतो आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
त्या गुढीपाडव्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे काय बोलणार ह्याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलंय, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. पण त्यापूर्वी आता हा स्टेज जो आहे गुढीपाडव्याचा तोही आपल्याला बनता दिसतोय. आपण बघू शकता तर आता खऱ्या अर्थानं शिवाजी पार्कवर हा मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याचा स्टेज जो आहे तो बनताना दिसतोय. एकूण आपण बघितलं गेलं तर या गुढीपाडवा मेळाव्याचे अनेक गोष्टी मेळाव्याचं मानले जातात, अनेक गोष्टी या मेळाव्यात होतात. आपण संपूर्ण आपण खरं तर राऊंडअप घेतला तर आता इकडे चेअर्स लावण्यात येत आहेत, तिकडे ऑडिओसाठी मोठमोठ्या स्पीकर्स लावण्यात येत आहेत. एकूणच बघितलं गेलं तर गुढीपाडवा मेळाव्याकडे प्रत्येकाचं संपूर्ण भारताचं लक्ष असतं आणि यावेळी ते लक्ष जास्त आहे, कारण यावेळी राज ठाकरे दिल्लीच्या दौऱ्यानंतर खऱ्या अर्थानं दिल्लीची बैठक जी अमित शाह बरोबर झाली त्याच्यानंतर राज ठाकरेंनी कोणतंही वक्तव्य यावेळी केलं नव्हतं आणि जे काही वक्तव्य होणार होतं याच मंचावर होणार आहे. जेव्हा राज ठाकरे गुढीपाडवा मेळाव्यात महाराष्ट्राला संबोधित करणार आहेत. हा तो स्टेज रंगता दिसतोय. खऱ्या अर्थानं आपण बघतो तर शिवाजी पार्कचा मेळावा, गुढीपाडव्याचा मेळावा हा खरं तर सगळ्यात मोठा मनसेच्या दृष्टीने आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप मोठा आहे. सगळे लोक जे आहेत ते आता काम करताना दिसत आहेत. स्टेज जो आहे तो स्टेज डिवाइड केला गेला आहे. दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर दोन्ही बाजूला स्क्रीनसाठी सुद्धा जागा ठेवण्यात आली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे यावेळी सुद्धा लावरे तो व्हिडिओ जसा राज ठाकरेंनी आपल्या आपल्या सभेत अनेक अनेक गोष्टींकडे टोमणे मारणं किंवा अनेक गोष्टींना समोर आणणं, अनेक सत्य समोर आणणं व्हिडिओच्या मार्फत होतं, तेच व्हिडिओच्या मार्फत इथं सुद्धा मेळाव्यात सुद्धा दिसणार आहे का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकूणच बघितलं गेलं तर गुढीपाडवा मेळाव्याकडे प्रत्येकाचं लक्ष आहे आणि ते लक्ष खऱ्या अर्थानं यासाठी सुद्धा आहे कारण राज ठाकरे याच गुढीपाडवा मेळाव्यात अनेक गोष्टींचा खुलासा करणार आहेत. तो काय असेल आता ते पाहावंच लागेल. श्रीकांत सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.